होळीच्या या पवित्र अग्नीमध्ये निराशा, दारिद्र्य, आळस याचे दहन हो आणि सर्वांच्या आयुष्यात आनंद, सुख, आरोग्य व शांती नांदो एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 24 मार्च 2024ला रविवारी होळी ही आलेली आहे. तर या होळीच्या दिवशी आपण जी होळीची राख आहे तर तिचे आपल्याला उपाय करायचे आहेत. म्हणजे आपण असे 2-3 उपाय पाहणार आहोत, त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशनही तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. होलिकाचे भस्म घरी घेऊन करा उपाय, देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहील. तुमच्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, जे काही वाईट दोष आहेत, वाईट शक्ती आहेत, घरात नेहमी आजारपण आहेत, अशा भरपूर समस्यावरती आपल्याला होळीचे हा जो भस्म आहे तर तो आपल्याला घरी आणायचा आहे आणि त्याचे आपल्याला उपाय करायचे आहे. कारण शास्त्रामध्ये होलिकेच्या रात्री केलेले उपाय खूप असे प्रभावी मानले जातात. तसेच होलिकेच्या भस्माने केलेले उपाय तुम्हाला सर्व संकटापासून दूर करू शकतात आणि तुम्ही देवी लक्ष्मीची कृपा मिळवू शकता. होळीच्या दिवशी केलेले उपायामुळे व्यक्तीच्या जीवनातील समस्या सुटतात. तुमच्याही कौटुंबिक जीवनात काही अडचणी असतील, संकटे असतील, कोणत्याही समस्यावरती हा जो उपाय आहे तर हा उपाय खूप असा प्रभावी आहे. तर या उपायामुळे तुमच्या जीवनामध्ये काही दिवसातच तुम्हाला बदल जाणवेल. तुमच्या कितीतरी समस्या या चुटकीमध्ये सहसा दूर होतील. होळीचं महत्त्व असं आहे की विष्णूंनी नरसिंहाचा अवतार घेतला होता. भगवान नरसिंहाच्या या अवताराचीच या दिवशी पूजा केली जाते. होळीची ही रात्र वर्षातील सर्वात महत्त्वाची रात्र मानली आहे. म्हणून या दिवशी काही लोक तांत्रिक उपाय देखील करत असतात आणि होळीमध्ये काही वस्तू देखील अर्पण करत असतात. तर 24 मार्चला रविवारी संध्याकाळी आपण होळी साजरी करणार आहोत. तर या होळीच्या दिवशी आपल्या मनामध्ये जे काही द्वेष आहेत, वाईट विचार आहेत, तसेच जे काही आपल्या मनामध्ये अहंकार आहे तर तो या होळीमध्ये आपण दहन करायचा आहे. सगळ्यांबरोबर प्रेमाने राहायचं आहे. तर बघा, होळीच्या दिवशी आपण पुरणपोळीचा नैवेद्य होळी मातेला अर्पण करत असतो. तसेच आपण होळीच्या भोवती प्रदक्षिणा देखील मारत असतो आणि होळीच्या वेळेस आपण असं देखील म्हणत असतो की होळी रे होळी पुरणाची पोळी, असं सगळीकडे गावाकडे म्हणत असतात. आणि अशा प्रकारे आपण होळी मातेला प्रदक्षिणा करत असतो आणि एक तांब्या भरून पाणी घेत असतो. ते पाणी देखील आपण होळीमध्ये ओतत असतो, म्हणजे अर्पण करत असतो आणि तो नैवेद्य आपण होळी मातेला अर्पण करत असतो. आणि बघा, काही ठिकाणी गावागावामध्ये अशी देखील प्रथा आहे की पूर्वीपासूनच प्रथा आहे की जी होळीची राख आहे तर ती ताटामध्ये घेतली जाते आणि घरी आणली जाते. तर बघा, ह्या राखेचे खूप असं महत्त्व आहे आणि उपाय देखील आहेत. तर ही राख आहे तर ती थंड झाल्यावर आपण आपल्या घरी आणायची आहे. घरी आणल्यानंतर ती राख आहे तर ती आपल्या आपल्या घरामध्ये जेवढे कोपरे असतील तर प्रत्येक कोपऱ्यावरती ही राख आहे तर ती आपल्याला फुंकर मारायची आहे आणि पूर्ण घरामध्ये आपल्याला टॉयलेट बाथरूममध्ये देखील ही राख आहे ते फुंकायची आहे. तर यामुळे बघा, आपल्या घरामध्ये जी काही वाईट शक्ती आहे, वाईट दोष आहेत, वाईट जे काही कोणी काही केलेलं जरी असेल तरी ते देखील दूर होईल. तुमच्या घरामध्ये जी काही इडापिडा आहे, जे काही दोष आहेत तर ते दूर होण्यास खूप मदत होत असते. म्हणून ही राख आहे तर ती आपल्याला अवश्य आपल्या घरामध्ये फुंकर मारायची आहे. तसेच जी राख उरलेली राख असेल तर ती तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देखील ठेवायची आहे. आणि ही राख आहे तर ती जेव्हा आपण बाहेर जातो त्यावेळेस आपल्या कपाळी ही राख अवश्य लावायची आहे आणि घरातील प्रत्येक सदस्यांनी ही राख आपल्या कपाळी लावायची आहे. तसेच ज्या व्यक्तीला नवग्रहांची इडापिडा आहे, म्हणजे आपलं जीवन हे ग्रहांवरतीच अवलंबून असतं आणि प्रत्येकाचा कोणता ना कोणता ग्रह हा अशुभ स्थानी असतो, अशा व्यक्तींनी ही राख आहे तर ही आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर टाकायची आहे आणि या पाण्याने रोजच्या रोज आंघोळ करायची आहे. यामुळे त्याचे जे ग्रह, कोणतेही ग्रह अशुभ असतील तर ते त्याला शुभ त्याचा त्याला परिणाम देतील. अशा प्रकारे ही राख तुम्ही नियमितपणे आंघोळीच्या पाण्यामध्ये वापरा, तुम्हाला याचा लाभ नक्कीच होईल. तसेच बघा, ही जी राख आहे तर ही राख आहे ती तुम्ही एखादा लाल कापड घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये 1 रुपयाचा शिक्का असेल तुमच्याकडे तर तो टाकायचा आहे, म्हणजे ठेवायचा आहे त्या राखेमध्ये आणि लाल कपड्यात बांधून ती तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. म्हणजे तुमच्या घरात जे काही पैशाबाबत समस्या असतील, धनाबाबत समस्या असतील किंवा कोणत्याही समस्यावरती तुमचा तिजोरीमध्ये हे ठेवल्यामुळे तुमच्या घरामध्ये जी काही पैशाची चणचण नेहमी भासत होते तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता ही स्थिर राहील आणि जे काही पैशाबाबत समस्या असेल तर त्या दूर होण्यास मदत होईल. किंवा तुमचा व्यवसाय आहे परंतु तो व्यवस्थित चालत नसेल तर तुम्हाला ही जी राख आहे ती लाल कपड्यामध्ये बांधून त्याच्यामध्ये 1 रुपयाचा शिक्का टाकून हे तुम्ही तुमच्या जो काही तुमचा व्यवसायाचा दुकान असेल तर त्या दुकानाच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला ही बांधून ठेवायची आहे. त्यामुळे तुमचा व्यवसाय हा व्यवस्थित चालेल. तर या राखेचे खूप सारे उपाय आहेत. बघा, आपल्या घरामध्ये लहान बाळ असेल तर तो खूप रडत असेल, किरकिर करत असेल किंवा कधी कधी खूपच त्रास देत असेल, त्याला नजर लागल्यामुळे हे सर्व तो करत असतो. तर त्यासाठी देखील आपण काय करायचं आहे की एक ताबीज घ्यायचा आहे, चांदीचा ताबीज घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही लाल किंवा काळा धागा घ्यायचा आहे आणि त्या ताबीजमध्ये तुम्हाला ही राख थोडीशी भरायची आहे आणि ती त्या मुलाच्या गळ्यामध्ये तुम्हाला तो धागा बांधायचा आहे किंवा तुम्ही त्याच्या हाताला देखील बांधू शकता. यामुळे खूप फरक होईल. मुलगा आहे तर तो व्यवस्थित राहील, म्हणजे तो काही जास्त त्रास देत होता किंवा रडत असेल तर ते सर्व त्याचं बंद होईल आणि तो व्यवस्थित राहील. तसेच बघा, तुमच्या घरामध्ये जर कोणी आजारी व्यक्ती असेल तर ही जी राख आहे तर या राखेमध्ये तुम्हाला थोडेसे खडे मीठ टाकायचं आहे आणि पिवळी मोहरी टाकायची आहे आणि मग तुम्हाला त्या व्यक्तीच्या वरून 7 वेळा उतरून घ्यायची आहे आणि मग तुम्हाला ती राख आहे तर ती फेकून द्यायची आहे. यामुळे बघा, जी आजारी व्यक्ती आहे तर तिला थोड्या वेळातच बरं वाटायला लागेल. तसेच आपल्या घरामध्ये वास्तुदोष जास्त प्रमाणात असेल तर मग काय करायचं आहे की ही जी राख आहे तर ती तुम्ही अग्निकोणामध्ये ठेवायची, म्हणजे एखाद्या काचेच्या बाउलमध्ये ती राख तुम्हाला तुमच्या घराच्या अग्निकोणामध्ये ठेवून द्यायची आहे. यामुळे वास्तुदोष हा दूर होतो. म्हणजे पूर्व आणि दक्षिण याच्यामध्ये जो कोन असतो त्याला अग्निय कोन म्हणतात, तर त्या ठिकाणीच तुम्हाला ही राख ठेवायची आहे. यामुळे वास्तुदोष हा कमी होतो, म्हणजे कायमचाच दूर होत जातो. तर बघा, कधी कधी आपल्या मनामध्ये सतत भीती वाटत असणे, मनात एक प्रकारची उदासीनता असते की आपल्या घरामध्ये काही दोष आहेत का, तर यावर देखील तुम्हाला होळीच्या दिवशी होळीमधील जी अग्नी आहे तर त्यातील थोडासा एखादा तुकडा, म्हणजे लाकडाचा थोडासा तुकडा तो तुम्हाला एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये आणायचा आहे आणि तो तुमच्या घराच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये तो तुम्हाला तिथे ठेवायचा आहे आणि तिथे तुम्हाला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. यामुळे तुमच्या मनातली भीतीही नाहीशी होईल. तसेच सर्वात महत्त्वाचा हा उपाय आहे. तर बघा, जर तुम्हाला व्यवसायात नेहमी पैशासंबंधी नुकसानीचा सामोरा करावा लागत असेल किंवा गुंतवणुकीशी संबंधित व्यवसायात तुम्हाला नेहमी तोटा होत असेल किंवा समजा एखाद्याने तुमचे पैसे घेतले परंतु तो पैसे देत नाही, तर यावरती एक जबरदस्त उपाय आहे. तर तुम्हाला होळीची जी राख आहे तर तुम्हाला त्यासाठी डाळिंबाची एक काडी लागणार आहे आणि होळीची राखेमध्ये तुम्हाला डाळिंबाच्या काडीने त्या व्यक्तीचे नाव तुम्हाला लिहायचे आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला हिरवा रंग किंवा गुलाल हे टाकायचं आहे आणि जेव्हा होळी जळून जाईल त्याच्यानंतर तुम्हाला ती राख आहे तर ती वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला विसर्जन करायची आहे. कारण बघा, होळीचा हा पर्व असतो तर ह्या पर्वामध्ये आपण जे काही उपाय करतो तर याचा आपल्याला जास्तीत जास्त लाभ हा होत असतो. परंतु तुम्हाला असा देखील प्रश्न पडेल की आपण होळीच्या दिवशी म्हणजे होळी पेटवतो त्या दिवशीच ही राख आणायची का दुसऱ्या दिवशी आणायची आहे? तर बघा, तुम्हाला जमेल तर तुम्ही होळीच्या दिवशी ही राख आणायची आहे, म्हणजे थंड झाल्यावरती ही राख आणायची आहे आणि होळीच्या दिवशी केला तर अतिउत्तम, किंवा तुम्हाला जमेल तर दुसऱ्या दिवशी देखील तुम्ही ही राख आणायची आहे. परंतु माझं मत असं आहे की तुम्ही होळीच्या दिवशी ही राख थंड झाल्यावरती आणायची आहे आणि याचे हे सारे उपाय तुम्ही अवश्य करून बघा, तुम्हाला याचा 100% लाभ होणार आहे. कारण बघा, हे जे काही आम्ही व्हिडिओ बनवत असतो तर ह्या व्हिडिओना देखील खूप मेहनत करूनच आम्ही हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत असतो, कारण तुम्हाला चांगली माहिती मिळवण्यासाठी आणि त्या माहितीचा तुम्हाला उपयोग झाला पाहिजे अशा प्रकारे आम्ही व्हिडिओ बनवत असतो आणि त्याला मेहनत देखील खूप करत असतो. तर बघा, तुम्ही फक्त पूर्ण विश्वासाने आणि श्रद्धेने हे जे काही उपाय आहेत तर तुम्ही अवश्य करा. म्हणून तुम्ही हे जे काही उपाय आहेत तर हे उपाय तुम्ही अवश्य करा. बघा, याचा तुम्हाला फायदा हा 100% होईल आणि तुम्हीच मला कमेंट करून देखील सांगू शकता की खरंच ताई, हे जे तुम्ही उपाय सांगितलेले आहेत तर याच्यामुळे आम्हाला फायदा झालेला आहे. कारण खूप असे हे प्रभावी उपाय आहेत. कारण कोणतेही उपाय जेव्हा मी तुम्हाला सांगत असते तर पूर्ण मी खात्रीपूर्वक तुम्हाला हे जे उपाय सांगत असते. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.